या ठिकाणची भयानक परिस्थिती बघा. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे इथे आणि त्याच ठिकाणी जे आहे अतिशय प्रचंड प्रमाणामध्ये जे इथे देखील आता वाहतूक कोंडी होते. मात्र जर आपण बघत असाल तर एक हा जो मुलगा आपल्याला दिसतोय तर हा ही वाहतूक कोंडी काढण्यासाठी जो आहे चांगलं काम करतो आहे. कारण एका साईडला जे आता सध्या आपण जर बघत असेल तर स्कूल बस आहे आणि तीन ते चार जे आहे तिथे फोर चाकी जे आहेत त्या अडकलेल्या होत्या. तुमचं याच्याबद्दल काय मत आहे हा मला नक्कीच सांगा. हे बघा, पुन्हा एकदा एक फोर चाकी वाहन जे आहे ते अडकलेलं आहे. स्कूल बस इथे दहा ते पंधरा मिनिटं झाली ती आता थांबलेली आहे. धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर. या अशा याच्यामधून जे आपण खूप काही जे अंदाजा लावू शकतो की सध्या बदलापूरची परिस्थिती ही कशी होत चाललेली आहे ते. चौथी पाचवी फोर व्हीलर आहे ही आता जी इथून निघत नाहीये आणि तिकडून जे आहेत फोर व्हीलर येतच जात आहेत येतच जात आहेत. स्कूल बस थांबलेली आहे. धन्यवाद. तर स्कूल बस आता निघालेली आहे, आपणही निघूया.